तर डायबिटीसच्या लोकांसाठी protein किती उपयुक्त आहे?
नाही, मी तर म्हणेन डायबिटीस लोकांसाठीपेक्षा पण ओव्हरऑल सगळ्यांसाठीच ते महत्त्वाचं आहे. डायबिटीस पेशंटमध्ये होतं काय की डायबिटीस पेशंट्सला स्पेसिफिकली प्रोटीनवर लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. की नुसतं मी protein घेऊन माझं protein वाढत नाही किंवा मेंटेन होत नाही, ते protein आपल्या शरीराने वापरणं गरजेचं आहे.
बरं.
प्रोटीनला स्टोअरचा ऑप्शन नाही आहे.
मग?
Protein if it is not utilize, it will be excreted from the body.
आई गं.
बरेच सगळेजण काय म्हणतात की मग आम्ही नॉनव्हेज रोज खायला पाहिजे का? मोठा गैरसमज आहे लोकांच्यामध्ये की फक्त नॉनव्हेजमध्येच protein असतं. नॉनव्हेजमधून मिळणाऱ्या प्रोटीनसाठी जेवढी आपल्याला प्राण्यांची हत्या करायला लागते, जेवढं त्याच्यामधून कार्बन इमिशन तयार होतं, आणि तुम्ही कुठल्या प्राण्यांना मारता की जे प्लांट बेस्डवरती आहेत त्या प्राण्यांनाच तुम्ही बऱ्याच वेळा मारून खात असता. त्या कोंबडी किंवा चिकनचं जे वजन असतं सगळं ते तिच्या थाईजवरती असतं. सो चिकन थाईज तुम्ही कंपल्सरी अवॉइड केले पाहिजे. गट हेल्थ जर का वीक असेल तर त्याला मग काहीच कोणच काही हे करू शकत नाही.
सप्लिमेंट्स घ्यायची गरज कधी पडते जनरली?
सप्लिमेंटची गरज जेव्हा तुम्हाला खाण्यातनं इनॅडिक्वेट तुम्हाला मिळत नाही आहे, just taking a protein supplement and just consuming a protein food is not sufficient.
मिळत नाही. Okay.
Simultaneously you have to do strength training also. तुम्हाला रोज मसल बिल्डअपवाले व्यायाम करणं पण तेवढंच गरजेचं आहे.
Okay. Okay. ॲक्च्युली हा एक गैरसमज म्हणावा लागेल का डॉक्टर, की protein फक्त बॉडी बिल्डर्ससाठीच उपयुक्त आहे किंवा त्यांनीच घेणं गरजेचं आहे?
हां,
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डिकोडिंग डायबिटीज ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हल्ली एक शब्द वारंवार कानावर येतोय, protein, protein आणि protein. Protein बाउल्स घ्या, protein सप्लिमेंट्स घ्या आणि प्रोटीनचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. काही सर्वे पण समोर आलेले आहेत, काही आकडे पण समोर आलेले आहेत. ते असे की भारतीय फक्त 9% भारतीय आपली रोजची जी रिक्वायरमेंट आहे प्रोटीनची ती पूर्ण करतात. म्हणजे किती कमी प्रमाण आहे हे बघा. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे 73% भारतीय हे protein डिफिशियंट आहेत. हा खूप मोठा आकडा आहे. तर आजच्या ह्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की protein म्हणजे नेमकं काय, किती प्रमाण असणं अपेक्षित आहे, जास्त इंटेक जर झाला तर त्याचे काय दुष्परिणाम होतात. कारण मध्यंतरी मी एक केस पण बघितलेली, अति प्रोटीनच्या सेवनामुळे एक तरुण मुलाने आपला जीव गमावला होता. तर नेमकं हे काय आहे हे आजच्या एपिसोडमध्ये बघूया. आपल्यासोबत आहे doctor Bhagyesh Kulkarni, diabetes reversal specialist आणि वेलनेस कोच. नमस्कार डॉक्टर, खूप खूप आभार तुमचे.
नमस्कार.
एवढं छान नॉलेज शेअर करताय तुम्ही सगळ्यांसोबत.
तो खरं तर हा माझा पण एक खूप आवडता टॉपिक आहे, कारण येणाऱ्या प्रत्येक आज डायबिटिक पेशंटला असो किंवा कुणालाही असो, डॉक्टर माझ्यातलं protein कमी आहे का, ते मला असं होतं तसं होतं, मला प्रोटीनसाठी काय घेतलं पाहिजे, हा ऑलमोस्ट अल्टरनेट व्यक्ती आज विचारतोय. आणि everybody is so much conscious thanks to awareness also आणि thanks to की बाबा ह्या सगळ्या जे स्टॅटिस्टिक्स आता लोकांच्या समोर यायला लागलेत, हा ट्रेंड ॲज वेल की लोक प्रोटीनच्या बाबत अवेअर झालेले आहेत आणि व्हायलाच पाहिजे.
आणि thanks to trend as well. हल्ली फार ट्रेंडमध्ये आहे हा टॉपिक. हां, अगदीच.
माझं तर म्हणणं आहे की कारण हे एक इसेन्शियल आहे आपल्या, मी कायम म्हणतो की आपल्या ह्याच्यामध्ये मॅक्रोन्युट्रिएंट जे असतात, आपण जेवढं अवेअर किंवा जेवढं कार्बोहायड्रेट कन्झम्पशन करतो त्याच्या प्रमाणामध्ये we are not consuming 5% of protein also.
हो.
म्हणजे ज्या प्रमाणात आज भारतामध्ये, इकडं मी नॉर्थला पण भरपूर बघितलं, साऊथमध्ये पण बघितलं, साऊथमध्ये इडली डोसापासून सगळं आणि इकडं पराठा आणि ह्याच्यापासून सगळं, तर 70 नाही 90% आपल्या खाण्यामध्ये कार्बोहायड्रेट जाते.
बरं. हो. बरं.
आणि जर का बऱ्याच जण काय करतात की डाएट रिस्ट्रिक्शनमध्ये कार्बोहायड्रेट कमी करतात आणि मग फॅट भरमसाठ ठेवतात. सो फॅट वाढवलं तर माझ्या हार्ट आणि कोरोनरी आर्टरीची रिस्क वाढते आणि जर का मी कार्बोहायड्रेट वाढवलं तर माझ्या डायबिटीसची रिस्क वाढवते.
बरोबर.
सो इकडं आड तिकडं होईल. आणि मग त्याच्यातनं जेव्हा पेशंटला येतं तेव्हा protein म्हणलं की त्याच्या डोळ्यासमोर एकच येतं, मग मला नॉनव्हेज खायला पाहिजे आणि मी व्हेजिटेरियन आहे, मी काय करू डॉक्टर?
बरोबर.
किंवा नॉनव्हेज मी जर का जास्त खाल्लं तर माझी ॲसिडिटी वाढती, माझा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम सुरू होतो. सो खूप मला एक जाणवलं की लोकांच्यामध्ये ना की प्रोटीनबद्दल अवेअरनेस नाही आणि खूप सोप्या सोप्या गोष्टीतून आपल्याला protein मिळू शकतं.
Exactly.
It's a kind of, मी काय म्हणतो, protein हा आपल्या ह्याच्यात नुसता मॅक्रो न्यूट्रिएंट नाही येतो, तो एक सुपर हिरोसारखं आपल्या ह्याच्यामध्ये काम करतो. जर का योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीनं आपण प्लांट बेस्ड किंवा शरीराला पचण्यासाठी हलकं असलेलं protein समजून उमजून जर का घेतलं तर प्रोटीनसारखं दुसरं सुरेख न्यूट्रिएंट नाही कुठलं.
ओके. म्हणजे सुरुवात तिथूनच करूया मग. पहिला प्रश्न तोच की protein म्हणजे नेमकं काय?
ओके. protein म्हणजे पहिलं सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक मोठा म्हणजे मॅक्रोन्यूट्रिएंटमधला कॉम्पोनंट आहे आणि आपल्या शरीरात 20 अमायनो ॲसिड्स असतात.
बरं.
म्हणजे प्रोटीनला जेव्हा सायंटिफिक भाषेमध्ये आम्ही म्हणतो तर 20 अमायनो ॲसिड्स असतात, त्याच्यातले 11 हे नॉन इसेन्शियल आहेत आणि 9 जे आहेत ते इसेन्शियल आहेत. म्हणजे जे आपल्या शरीरामध्ये protein synthesis, DNA synthesis जे असतं किंवा मसल पेशा डेव्हलप करणं, आपल्या वजनावरती नियंत्रण ठेवणं, ओव्हरऑलच आपल्या लाईफचा जो सोर्स आहे तोच protein आहे.
बरं.
त्यामुळं फक्त लोकांना काय वाटतं की मसल, बोन किंवा माझी ग्रोथ, ओव्हरऑल जी ग्रोथ आपली होती लहानपणापासून आपण जे मोठं होतो, आपलं जे काही आपल्याला जे शरीरामध्ये जे काही सगळे इम्युनोग्लोब्युलिन्स किंवा ज्याला आपण म्हणतो ना की इम्युनिटी, बाहेरच्या कुठल्याही बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शनपासून आपल्याला बचाव करण्यासाठी आपली जी सगळी डिफेन्स सिस्टीम आहे ती प्रोटीनवरती अवलंबून आहे.
हो हो हो.
सो देशाची एखाद्या जशी डिफेन्स सिस्टीम महत्त्वाची असती, सो जेव्हा माझे protein माझ्या शरीरातले कमी होतात तर माझी डिफेन्स सिस्टीम सगळी कोसळून जाते आणि मग तुम्ही इन्फेक्शनला प्रोन होता, लाईफस्टाईल डिसऑर्डरला प्रोन होता, छोट्या छोट्या तुम्हाला इन्फेक्शन्स किंवा हे झाली तर तुमची इम्युनिटी तुमची डाऊन होती.
ओके. लवकर कॅच करतात ते.
सो सर्दी खोकल्यापासून ते कॅन्सरपर्यंत प्रोटीनची लिंक आहे.
ओके.
त्यामुळं तुमची जी डेली रिक्वायरमेंट आहे ती तर आपण फुलफिल केलीच पाहिजे आणि ते protein आपण मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा डेफिनेटली प्रयत्न केला पाहिजे.
एका प्रश्नाचं तर उत्तर मिळालं की protein जर कमी असेल तर काय त्रास होऊ शकतो. आता जसं तुम्ही मला सांगितलं, तर डायबिटीसच्या लोकांसाठी protein किती उपयुक्त आहे?
Right right right. नाही, मी तर म्हणेल डायबेटीस लोकांसाठीपेक्षा पण ओव्हरऑल सगळ्यांसाठीच ते महत्त्वाचं आहे. असं नाही की protein, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समजणं गरजेचं आहे की आपली डेली रिक्वायरमेंट किती.
बरोबर आहे.
तर बाबा protein खायचं खायचं म्हणजे काय, मी दिवसभर सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत protein एवढी पण आवश्यकता नाही आपल्याला. हे वजनावर ठरतं. म्हणजे एक सोपा फॉर्म्युला मी इथं देऊ इच्छितो की तुमचं जेवढं वजन आहे त्याला जर का आपण 0.8 ग्रॅम किंवा आपण सोपं एक पकडून चालू की सोपं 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 जर का आपण एक गणित पकडलं तर तुमचं वजन जेवढं आहे त्याचे 20% त्यातनं किंवा 80% त्याला हे करायचं आपण आणि तेवढं ग्रॅम protein लागलं पाहिजे.
बरं.
म्हणजे काय, जर का मला माझं 70 माझं वजन आहे तर ॲटलिस्ट मला 55 to 60 gram म्हणतो मी. सो तुमच्या वजनाला 0.8नी गुणल्यानंतर जे आकडा येतो ते तुमची डेली रिक्वायरमेंट आहे, डेली रिक्वायरमेंट.
गुणल्यानंतर. बर बर.
सो साधारण आपण जर का आज भारतीयांच्यामध्ये बघितलं तर 60 ते 80 ॲव्हरेज वेट राहतं, तर 45 ते 55 किंवा 45 ते 60 ग्रॅम ही आपली डेली रिक्वायरमेंट प्रोटीनची असते आणि तेवढी आपण आपल्या खाण्यातनं किंवा ह्याच्यातनं फुलफिल केली पाहिजे.
ग्रॅम. ओके. आणि त्याचे नैसर्गिक स्रोत कुठले?
भरपूर स्रोत आहेत त्याच्यामध्ये पण दोन हा एक फार मोठा गैरसमज आहे लोकांच्यामध्ये की फक्त नॉनव्हेजमध्येच protein असतं.
ॲक्च्युली हो.
येस, नॉनव्हेजमध्ये protein as compare to veg जास्त असतं, पण ते खूप पण जास्त आहे आणि मला त्याच्यासाठी नॉन व्हेजिटेरियन व्हायला पाहिजे किंवा हे मला तिथं जाऊन काय म्हणजे मांस मछली खाणारच व्यक्ती बनायला पाहिजे असं काही नाही आहे. दोन्हीचे दोन्हीचे त्याचे त्याचे ॲडव्हान्टेजेस आहेत, त्याचे त्याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत. पण पर्टिक्युलरली म्हणजे असं म्हणतात की जे काही नॉन व्हेजिटेरियन प्रोटीनमधनं आपल्याला मिळतं तर नॉनव्हेजमधून मिळणाऱ्या प्रोटीनसाठी जेवढी आपल्याला प्राण्यांची हत्या करायला लागती, जेवढं त्याच्यामधून कार्बन इमिशन तयार होतं, आणि तुम्ही कुठल्या प्राण्यांना मारता की जे प्लांट बेस्डवरती आहेत त्या प्राण्यांनाच तुम्ही बऱ्याच वेळा मारून खात असता.
ओके. बरोबर.
तर ते प्राणी जे काही अन्न खातात, ते जे काही protein खातात, तो सोर्स आपल्याला इझिली आपल्या ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. सो त्यासाठी तुम्हाला चार प्राण्यांची हत्या करण्याची गरज नाही पडत.
बरं.
सो हा थोडा इमोशनल किंवा स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट जातो की जे व्हीगन बनतात किंवा ह्याच्यामध्ये बनतात. नॉन व्हेजिटेरियनमध्ये पर्टिक्युलरली जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपल्याला सांगितलं जातं की कॉमनली कुठलंही दोन पद्धतीच्या हे असतात, एक तर रेड मीट असतं आणि दुसरं व्हाईट किंवा नॉन रेड मीट याच्यावरती. तर रेड मीट शक्यतो आपण अवॉइड करायला सांगतो. रेड मीट मुळं तुमची कार्डियक रिस्क पण वाढती, ॲथ्रोस्क्लेरोसिस रिस्क तुमची वाढती, तुमच्या शरीरात चरबी वाढण्याचं, फॅट वाढण्याचं प्रमाण जास्त असतं, ट्रान्स फॅटी ॲसिड्स पण त्याच्यामध्ये आपल्या शरीरात वाढू शकतात. सो पर्टिक्युलरली रेड मीट तुम्ही कंपल्सरी अवॉइड करायचं आहे. चिकनमध्ये सुद्धा तुम्ही जर का बघितलं तर चिकनमध्ये त्या कोंबडी किंवा चिकनचं जे वजन असतं सगळं ते तिच्या थाईजवरती असतं. सो चिकन थाईज तुम्ही कंपल्सरी अवॉइड केले पाहिजे.
बरं.
चिकन ब्रेस्ट किंवा चिकन जे हे असतात तिथं थोडंसं तुम्हाला फॅट कमी मिळू शकतं, तिथं रेड मीट थोडं कमी असतं. So chicken breast will be preferable. सगळ्यात हायेस्ट क्वांटिटीमध्ये नॉन व्हेजिटेरियनमध्ये चिकनमध्ये सोर्स सांगितला जातो. साधारण 100 ग्रॅम चिकन ब्रेस्टमध्ये 31 ते 32 ग्रॅम एवढं protein आपल्याला मिळू शकतं.
protein मिळतं तुम्हाला.
दुसरा त्याच्या खालचा तर fish. Fish is another good source की ज्याच्यामध्ये 25 to 28 gram, 100 gram फिशच्या मागं तुम्हाला 25 ते 28 ग्रॅम हे मिळू शकतं, प्रोव्हायडेड तुम्ही ते बॉइल्ड किंवा ग्रिल्ड पद्धतीनं खाल्लं पाहिजे.
बरं. बरं.
तुम्ही ते तेलामध्ये तळून, फ्राय करून आणि ते मल्टिपल प्रोसेसिंग करून घेतलं तर ते protein त्यातलं 90% संपून जातं. म्हणजे तुम्ही फक्त टेस्टबड सुखावण्यासाठी ते खाता.
ओके.
आणि आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली रॉ नाही खाल्लं जात, आपल्याकडे जास्त करून ग्रिल्ड पण नाही खाल्लं जात. रॉ तर सोडूनच द्या, पण आपण ग्रिल्ड पण नाही करत, आपण जास्त करून ते फ्राय करायचा प्रयत्न करतो, त्यामुळे त्याच्यात ते मिळत नाही.
बरोबर.
त्या मानाने मग एग, त्यातल्या त्यात एक सोपा ऑप्शन एग व्हाईट, साधा एका अंड्यामध्ये 6 ते 8 ग्रॅम हे मिळतं. जर का मी दररोज 2 अंडी जर का माझ्या खाण्यामध्ये ठेवतोय किंवा, आणि अंड्याचा एक वैशिष्ट्य चांगलं आहे की कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही घेऊ शकता, एग आमलेट, एग फ्राय, ते जरी घेतलं तुम्ही तरी एका अंड्याच्या एग व्हाईटमधून साधारण 6 to 8 gram protein आपल्याला मिळू शकतं.
ओके. ओके.
आता एवढं जे एवढ्याच सिमिलर क्वांटिटीमध्ये मग व्हेजिटेरियन सोर्स नाही आहेत का? तर व्हेजिटेरियनमध्ये पण एन नंबर ऑफ ऑप्शन आहेत.
व्हेजिटेरियन्स. बरं.
तर सगळ्यात जो इझी आणि सगळ्यात जो मिळणार आहे, जे आपण रेग्युलर बेसिसवरती घरामध्ये जे आपण डाळ भात म्हणजे आपला रेग्युलर राईस असेल, त्यानंतर तुमचे शेंगदाणे असतील, पीनट्स किंवा तुमचे बदाम असतील, किंवा आपण जे वरण भात खातो, वरण जे सिम्पल आहे, हां तुरीचं वरण, तर एक वाटी जर का आपण हे खातोय तर त्याच्यामध्ये सुद्धा तो आपल्याला 6 to 8 gram protein मिळू शकतं.
ओके. तुरीचं वरण म्हणायचं. ओके. okay.
सगळ्या ज्या उसळी आपल्याकडच्या आहेत, सगळ्या पद्धतीची मोड आलेली कडधान्य असतात, पर्टिक्युलरली राजमा असेल किंवा राजमामध्ये तर साधारण 20 ग्रॅमपर्यंत protein, एक वाटी जर का मी राजमाची हे खातोय, उसळ घेतोय तर त्याच्यामध्ये पण 18 ते 20 ग्रॅम आपल्याला हे मिळू शकतं.
मिळतं.
छोले कॉमनली जे नॉर्थ इंडिया आपण हे बघतो तर त्याच्यामध्ये सुद्धा 16 ते 18 ग्रॅम protein आहे.
बरं. हो, हो.
तोफू चांगला सोर्स आहे, जसं इकडं पनीर आहे डेअरीमध्ये.
बरोबर.
मिल्कला बरेच जणांचं आहे की मिल्कमधनं protein, मिल्कमधनं खूप जास्त protein नाही मिळत.
बरं.
मिल्कमधून 5 to 6 gram म्हणजे 100 ग्रॅम, 100 ml एक ग्लास तुम्ही मिल्क घेतला तर तुम्हाला हार्डली 5 ते 6 ग्रॅम मिळणार.
ओके.
ते तुम्हाला मुठभर शेंगदाण्यातनं मिळू शकतं.
बरोबर.
त्यामुळे मिल्कच घेतलं पाहिजे असा काही अट्टहास नाही आहे. किंवा मिल्कमधून तुम्हाला protein मिळेल, पण जर का मी ॲनिमल मिल्क वापरतो तर त्याच्याबरोबर फ्री ऑफ कॉस्ट फॅट पण मिळणार, स्टार्च पण येणार.
बरोबर.
सो डायबेटिक पेशंट्सला आम्ही पर्टिक्युलरली सांगतो की तुम्ही प्लांट बेस्ड व्हेजिटेबल्स आणि प्लांट बेस्ड हे जे सगळे मोड आलेली कडधान्यांपासून ते या सगळ्या जे स्प्राउटेड गोष्टी असतात किंवा हे सगळे जे आपण आता राजमा म्हणलं, छोले म्हणलं, तोफू असेल, मशरूम पण चांगला सोर्स आहे प्रोटीनचा, त्याच्यामध्ये पण ऑलमोस्ट 20 ते 22 हे मिळतं.
हो, हो. ओके.
Peanut butter is a good option. Peanut butter जर का तुम्ही हे घेताय तर त्यांना पण आपल्याला मिळू शकतं. आता बऱ्याच वेळेला काय होतं की ही जी रिक्वायरमेंट सांगण्यात आलेली आहे 0.8 किंवा 0.7 पर kg या पद्धतीने सांगितले, ही एक नॉर्मल ॲक्टिव्हिटी करणाऱ्या जे ग्रोईंग आहेत, ग्रोईंग ह्याच्यामध्ये आहेत किंवा ज्यांना डिसऑर्डर आहे लाईक एल्डरली म्हणजे खूप काय म्हणू शकतो आपण एजिंगमध्ये जे आहेत त्यांना थोडी रिक्वायरमेंट अधिक क्वांटिटीमध्ये असते.
हो. जास्त असते.
ॲथलेट असेल तर ती ॲथलेटची रिक्वायरमेंट अजूनही जास्त जाते.
ओके ओके
ॲथलेटला त्याच्या वजनापेक्षा थोडंसं जास्त क्वांटिटी म्हणजे त्यांची रिक्वायरमेंट 75 ग्रॅम प्रोटीनपर्यंत जाऊ शकते.
जाऊ शकते. ओके.
अशा वेळेला तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. डायबिटीस पेशंटमध्ये होतं काय की डायबिटीस पेशंट्सला स्पेसिफिकली प्रोटीनवर लक्ष देणं जास्त गरजेचं आहे, कारण डायबिटीस जेव्हा मला डिटेक्ट होतो किंवा डायबिटीस जेव्हा होतो त्यावेळेला इन्शुलिन रेझिस्टन्स एकदा माझ्या शरीरात डेव्हलप झाला की माझे सगळ्यात पहिल्यांदा मसल लॉस होतो.
बरं.
डायबिटिक पेशंट्समध्ये मी जे काय मेटफॉर्मिन कन्झम्पशन करतो किंवा माझे ज्या गोळ्या औषधं सुरू असतात आणि वाढणारी शुगर, या तिन्ही गोष्टी माझ्या स्नायू पेशींना खाऊन टाकतात.
बरं.
त्यामुळं आम्ही हे सांगतोच की तुम्हाला protein आहाराच्या माध्यमातून घेतलं पाहिजे. आता प्रॉब्लेम काय होतो की बऱ्याच वेळा नुसतं protein खायचं म्हणलं, नुसतं तोफू खावा, नुसतं पनीर खावा, किती खाणार ना मी बसून एका वेळेला 10 आणि 12 अंडी नाही खाऊ शकत, बसून मी 1-1 किलो अर्धा अर्धा किलो चिकन नाही खाऊ शकत, किंवा बसलोय आणि 1 किलो राजमाच खाऊन टाकला किंवा हे केलं तर ते खाल्लं तर ब्लोटिंग होईल, ॲसिडिटी वाढेल आणि इतर त्रास होतील.
नाही. बरोबर बरोबर.
तर मग अशा केसमध्ये तुम्हाला protein सप्लिमेंटची गरज लागू शकते. आणि त्याच्यामध्ये पण थोडं डायबेटिक पेशंट्समध्ये मी जेव्हा ओव्हरऑल बघितलं, चेक केलं, तर मला असं लक्षात आलं की आज जे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये ते सांगतात शुगर फ्री, पण त्याला फ्लेवर येण्यासाठी किंवा त्याला चांगलं ते लागण्यासाठी काही ना काहीतरी आयदर माल्टोडेक्स्ट्रिन वापरलेलं असतं.
साखर इन्क्लूड असते. ओके.
तर साखर, शुगर, डायरेक्ट शुगर नाही, ते शुगर फ्री क्लेम करतात, पण त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रमाणामध्ये थोड्याफार प्रमाणात चिटिंग केलेलं असतं, वेगळ्या फॉर्ममधली साखर, माल्टोडेक्स्ट्रिन असतात किंवा हे असतात.
बरं. ओके.
आणि ते अवॉइड करण्यासाठी म्हणून स्पेसिफिकली मी सजेस्ट करतो की प्लांट बेस्ड protein. आणि गेले 2 वर्ष याच्यासाठी माझा प्रयत्न चालला होता आणि तुला माहीतच असेल की आपण प्लांट बेस्ड protein ह्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेलं आहे की जे कम्प्लिटली शुगर फ्री आहे, ज्याच्यात आपण एन्झुगर नावाची शुगर वापरली आहे आणि त्याला पी protein हेच आपण त्याला नाव दिलेलं आहे की it's a completely plant based, की त्याच्यामध्ये Brown rice एक्स्ट्रॅक्टपासून पीनटचे आपण एक्स्ट्रॅक्ट वापरलेत, बीन्सचे एक्स्ट्रॅक्ट त्याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि अजवाईन वगैरे त्याच्यामध्ये टेस्ट चांगली येण्यासाठी.
आहे आपल्याकडे. Yes. Okay. Plant based protein. Okay. Okay.
सो हे जे protein आहे हे protein तुम्ही ह्याच्यामध्ये आपल्या रेग्युलर पिठामध्ये पण मिक्स करून वापरू शकता. जे आपली पोळीची किंवा भाकरीचं जे पीठ आपण म्हणतो त्याच्यामध्ये तुम्ही 1-2 चमचे ॲड करू शकता आणि साधारण 1 ते 2 स्पूनमध्ये 20 ते 25 ग्रॅम protein आपल्याला ह्याच्यामध्ये मिळू शकतं.
पीठ आहे. मिळू शकतो. Okay.
So overall diabetic patient मी एवढं सांगेन की तुम्ही जर का डायबिटीसनी ग्रस्त आहात तर शुगर कंट्रोल करण्याबरोबर किंवा तुमच्या डायबेटिक रिव्हर्सलबरोबर 2 गोष्टींवर फोकस करायचा आहे. आहारातनं protein इंटेक वाढवायचा आहे. खूपच जर का तुमचा मसल लॉस झाला असेल तर तुम्ही protein सप्लिमेंट घ्यायचं आहे. पण प्रोटीनची एक सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की नुसतं मी protein घेऊन माझं protein वाढत नाही किंवा मेंटेन होत नाही, ते protein आपल्या शरीराने वापरणं गरजेचं आहे.
बरं
म्हणजे काय, जेव्हा मी कार्बोहायड्रेटयुक्त अन्न घेतो तर कार्बोहायड्रेटचं एक लक्षण आहे, ते साखरेमध्ये कन्वर्ट होणार आणि शरीर त्या ॲक्टिव्हिटी केली तर ते वापरणार.
बरं. म्हणजे हो. अच्छा, ओके.
ओके, म्हणजे ते त्याचं एनर्जीचं युटिलायझेशन जर का नाही झालं तर ते फॅटमध्ये स्टोअर केलं जाणार. म्हणजे कार्बोहायड्रेट हे दोन पद्धतीनं वापरलं जातं, एक तर ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होतं, वापरलं गेलं, नाहीतर चरबीच्या स्वरूपात स्टोअर झालं.
ओके. स्टोअर झालं.
प्रोटीनला स्टोअरचा ऑप्शन नाही आहे.
मग?
Protein if it is not utilise it will be excreted from the body.
आई गं.
तुम्ही ते घेतलं आणि ते वापर नाही त्याचा केला, ते शरीरात असं स्टोअर फॉर्ममध्ये राहत नाही, ते शरीरातनं बाहेर निघून जातं. म्हणजे याचा अर्थ काय आहे की मला जर का मी protein घेतोय तर I need to keep my muscles active, म्हणजे मला ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे आणि ती पण अशी ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजे की जी माझ्या स्नायूंना बळ देते आहे.
बर. बर.
बरेचसारखे लोक आपल्याकडे डायबेटिक पेशंट्स असतात, ते येतात, चरबी वगैरे कमी होती, फॅट कमी होतं, 10-10, 12-12, 15-15 किलो वजन कमी करतात, बारीक होतात. मग लोक चिडवायला लागतात किंवा त्यांनाच वाटायला डॉक्टर माझे फारच बारीक झालो, माझं असं झालं.
हम्म.
मग आम्ही त्यांना म्हणतो तुम्हाला प्रोटीनची गरज आहे. मग आहारातलं त्यांना डाएट पण लिहून देतो, protein सप्लिमेंट पण.
हम्म.
परत 2 महिन्याने येतात, डॉक्टर माझा काही हे होत नाही आहे. मग जेव्हा आपण केअरफुली त्यांच्याकडे बघतो त्यावेळी लक्षात येतं की ते अजूनही पण तोच व्यायाम करतात, चरबी जाळणारा.
हम्म.
मसल डेव्हलपमेंटसाठी मी काहीच करत नाही आहे.
स्ट्रेंथनिंगसाठी?
हां, तर तुम्हाला डायबेटिक पेशंट्स किंवा जर का तुम्ही protein कन्झ्युम करतायत, you have to ensure की तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंगचे काही ना काहीतरी व्यायाम करताय.
बरोबर.
तर स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये अगदी आपला सगळ्यात जो चांगला व्यायाम, जो सोपा घरच्या घरी करता येणार, जो आपण कायम सांगतो सूर्यनमस्कार, ते नसेल तर तुम्ही पुशअप्स करू शकता.
हम्म.
त्याच्या पुढे जाऊन तुम्ही थेरा बँड वगैरे, आणि त्याच्या पुढे जाऊन मग तुम्ही जिममध्ये जाऊन biceps, triceps, shoulder muscles, legs muscles ह्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
म्हणून हे जिममध्ये जे जिममध्ये जातात ते जनरली प्रोटीन्स घेताना जास्त पाहण्यात येतं, हेच कारण आहे का?
हां, हो, पण त्याच्यामध्ये पण दोन ऑप्शन आहेत की तुम्हाला जे बऱ्याच वेळा मिळतं व्हे प्रोटीनचा आजकाल बरंचसारखं फॅड आहे. तर whey protein हे मोस्ट ऑफ the time केमिकलयुक्त असतं, जे डायजेस्ट करायला पण डिफिकल्ट आहे.
बरं.
आणि मोस्ट ऑफ the time जर का मी गरज नसताना मी खूप जास्त प्रमाणात हे घेतलं तर ते माझ्या कार्डियक मसाला डॅमेज हे करून मला कार्डियक अरेस्टकडं किंवा heart attack कडं पण घेऊन जाऊ शकतं.
बापरे.
So most of the time तुम्ही जेव्हा अशा पद्धतीचं कुठलं घेताय आणि तुम्ही अचानक जाऊन हेवी वेट एक्झरसाईज करायला सुरुवात केली तर मसल डेव्हलप होतील, पण ते तुमच्या हार्टला किंवा हृदयाला मे बी ते सहन होणार नाही.
हम्म हम्म.
तर ते सुद्धा मेडिकल मॉनिटरिंगनीच घेतलं पाहिजे. मी उठलोय आणि दररोज अर्धा अर्धा किलो हे खायला लागलोय तर त्याचा डेफिनेटली आपल्या किडनीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि किडनी एवढं जास्त protein नाही करू शकत.
एक्झॅक्टली, मी आता हाच प्रश्न विचारणार होते.
ते एक मिथ आहे असं मी म्हणेन की किडनी खराब होत नाही, म्हणजे कुठलीही गोष्ट एक्सेसमध्ये घेतली तर ती पॉयझनस आहे, मग ती प्रोटीनच नाही.
ओके. हां. बरोबर. बर.
तुम्ही कार्बोहायड्रेट जरी एक्स्ट्रा खूप जास्त अतिप्रमाणात घेतले तर ते तुमचं कुठं ना कुठेतरी तुम्हाला डॅमेज करणार आहे.
हम्म हम्म.
पण ते अननेसेसरी प्रोटीनला ब्लेम केलं जातं की protein घेतल्यामुळे किडनी फेल होते, तसं नाही आहे. protein मी अति कमी कालावधीत खूप जास्त प्रमाणात घेतलं, हां, अतिसेवन केलं तर त्याचा किडनी आणि हृदयावरती त्याचा परिणाम होऊ शकतो.
अतिसेवन. हम्म.
आणि तुम्हाला जेवढं रेकमेंडेड आहे, डेली अलाउन्स जेवढा आहे, तुम्ही रिक्वायरमेंट किती आहे, तुम्ही एक्झरसाईज किती पद्धतीनं करताय. आणि म्हणूनच आपण बघितलं असेल बऱ्याचसारख्या ॲथलेट्सना किंवा ह्यांना पण एक पर्सनल डाएट कोच असतो की जो त्यांना त्यांचं प्रमाण कॅल्क्युलेट करत असतो.
बरोबर. बरोबर.
सो थोडा मेडिकल सल्ल्याने तुम्ही घ्या आणि थोडं एक 5-10% protein कमी घेतल्याने काय फार मोठं तुमचं नुकसान लगेच होणार नाही आहे.
बरोबर.
पण मी अविचाराने खूप शॉर्ट ड्युरेशनमध्ये जास्त प्रमाणात घेतलं तर त्याचे प्रोटीनचे दुष्परिणाम आपल्याला दिसू शकतात.
आणि सप्लिमेंट्स घ्यायची गरज कधी पडते जनरली?
त्याच्याला सप्लिमेंटची गरज जेव्हा तुम्हाला खाण्यातनं इनॅडिक्वेट तुम्हाला मिळत नाही आहे किंवा तुम्ही जर का कुठल्या ॲक्यूट आजारातनं तुम्ही बाहेर पडलाय, मे बी तुमची एखादी मेजर सर्जरी झालेली आहे किंवा कुठल्या तरी तुम्हाला मोठं इन्फेक्शन वगैरे झालेलं आहे, पोस्ट डेंग्यू, पोस्ट ट्युबरक्युलॉसिस किंवा तुमचा ॲक्यूट वेट लॉस कुठल्या कारणामुळे झालेला आहे, तिथं आपल्याला लागू शकते.
मिळत नाही.
डायबेटिक रिव्हर्सलमध्ये बऱ्याचसारखे लोक काय करतात की फास्टिंग फॉलो करतात किंवा आपल्या पण ह्याच्यामध्ये आपण सांगतो की तुम्ही फास्टिंग करायला पाहिजे तुम्ही हे.
बरोबर आहे, हो.
तर मग काय काय जण काय करतात, फास्टिंगमध्ये ते कोरडे फास्ट करतात, म्हणजे ते न्यूट्रिशनची काळजी नाही घेत. ते फक्त काय करतात की मील कमी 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 करत आणायचं, म्हणजे 12 तास, 14 तास, 16 तास, 18, 20, 24 किंवा वन मील इन दिसते.
हं, हं. बरोबर.
आणि त्या वन मीलमध्ये पण जर का मी म्हणजे क्वांटिटीमध्ये जर का मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रिएंट नाही घेतले तर तुमच्या vitamin B12, vitamin D, calcium, magnesium बरोबर protein लॉस खूप जास्त होऊ शकतो किंवा protein तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळत नाही.
हं, हं. ओके.
तर तुम्ही काही पण, म्हणजे तुम्ही whether you are doing intermittent fasting or whether you are taking one meal plan, you have to ensure जेव्हा तुम्ही मील घेताय तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट एवढं हे protein घेतलं पाहिजे.
ओके.
आणि म्हणून आपण काय सांगतो की तुम्ही तुमचा जो डाएटची जे आपण प्लॅन दिला त्यात 40-30-20चा आपण प्रमाण सांगतो की 40% तुम्ही तुमच्या खाण्यात रॉ घ्या, 30% तुम्ही कुक्ड घ्या आणि 20% तुम्ही ग्रेन ठेवलं पाहिजे.
हो, हो. हं.
सो या 40%मध्ये जेव्हा तुम्ही सलाड घेताय तर सलाड नुसतं घेण्यापेक्षा त्याच्यावर जर का मी थोडंसं ओलं खोबरं टाकलं, त्याच्यावरती मी शेंगदाण्याचे हे करून टाकली, डाळिंबाचे दाणे टाकले किंवा मी थोडंसं बदाम त्याच्यावरती हे करून टाकलं, तर मला काय होईल की फायबर पण माझ्या पोटात जाईल, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट पण जातील आणि protein पण जाईल.
बरोबर. हं, हं. हं. ओके. हे सगळंच बॅलन्स होऊ शकेल.
तुम्ही त्याच्यामध्ये तोफू मिक्स करू शकता किंवा तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये असेल तर आठवड्यातून एकदा तुम्ही हे घेतलेलं आहे. आता बरेच सगळेजण काय म्हणतात की मग आम्ही नॉनव्हेज रोज खायला पाहिजे का? तर मी काय म्हणतो की तुम्ही आता बऱ्याचसारख्या ठिकाणी तुम्ही बघता की त्यांचं protein चांगलं आहे. म्हणजे मध्ये साऊथचा एक स्टडी आला होता, केरळचा एक मी स्टडी बघितला की तर त्यांचं protein चांगलं क्वांटिटीमध्ये, त्यांनी काय केलं की नॉनव्हेजचं प्रमाण भरपूर आहे, पण तिथं जर का बघितलं तर रेड मीट जास्त खाल्लं जातं, बीफ, पोर्क आणि या सगळ्या गोष्टी.
हं, हं. बरं. बरं.
तर त्यांच्या ह्याच्यामध्ये protein वाढलं पण 30 ते 35% ह्याच्यामध्ये पण राईज झाली करोनरी आर्टरी डिसिजेस आणि heart attack येण्याचं.
हं, हं. कार्डियाक डिसीजेसमध्ये.
कारण जे ॲनिमल protein आहे it has a tendency for atherosclerosis, ji plant ह्याला नाही आहे.
हं, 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 हं.
तर त्याला मी काय रूल सांगतो simple, you can go for 80-20. म्हणजे जर का तुम्ही महिन्याभरात तुमचे 90 मील्स होत आहेत तर त्यातले 20 मील्स तुम्ही नॉनव्हेजसाठी ठेवा.
ओके. हं, हं. बरं.
दररोज उठलो आणि मी नॉनव्हेज खायला लागलो एवढी गरज नाही आहे. 7 दिवसातले 1 किंवा 2 दिवस तुम्ही नॉनव्हेजसाठी, नॉन व्हेजिटेरियन फूडसाठी ठेवा, बाकी तुम्ही प्लांट बेस्ड फूड ठेवा. So you can keep this balance.
Okay.
आणि तुम्ही जर का व्हेजिटेरियन असाल तर आत्ता जे जे काय मी पदार्थ सांगितले ते तुमच्या खाण्यामध्ये कसे येतील. आणि हे फॉर्च्युनेटली आपला जर का महाराष्ट्रीयन डाएट आपण बघितला, भाजी, पोळी, भात, वरण, पालेभाजी, तर त्याच्यात बरोबर ते प्रमाण साधलं जातं.
हं, हं.
सो तुम्ही एक किंवा दोन वाट्या सलाड घेताय, तुम्ही एक वाटी वरण घेताय किंवा करी असेल तर करी घेताय आणि तुम्ही जर का एक वाटी तुमची पालेभाजी, पत्ताभाजी किंवा उसळ घेताय, तर हे योग्य प्रोपोर्शनमध्ये आपल्या ह्याच्यामध्ये जातं.
हो, वरण घेतोय, पालेभाजी.
इवन खपली गव्हाचा असतो किंवा अख्खं, ज्याला होल व्हीट म्हणतो, त्याच्यामध्ये पण भरपूर हे आहे. Oats is a good source of protein.
Okay,
ह्याच्यामध्ये साधारण 6 ते 8 ग्रॅम त्याच्यामध्ये आपल्याला हे मिळतं. तोफूच्या बाबतीत मी सांगितलं, त्याच्यामध्ये मशरूम हा गुड सोर्स आहे.
सांगितलं. ओके
सो काय करायचं की असा ऑप्शन चूज करायचा की ज्याच्यामध्ये protein पण मिळेल, व्हिटॅमिन B12 पण मिळेल, व्हिटॅमिन D पण मिळेल.
ओके
तर ह्याच्यामध्ये थोडंसं नॉनव्हेज थोडं एक्स्ट्रा स्कोअर करतं ॲज कम्पेअर टू व्हेजला.
ओके,
काय होतं की तुम्हाला व्हरायटी जास्त घ्यायला लागते सगळं हे करण्यासाठी, हां, क्वांटिटी जास्त घ्यावी लागते.
बरोबर. किंवा क्वांटिटी पण जास्त घ्यावी लागत असेल.
तिथं थोडंसं non vegetarian food extra score करतं.
बरोबर.
मध्ये हा थोडा डिबेट सुरू होता की काही अमायनो ॲसिड्स हे फक्त नॉन व्हेजिटेरियनमध्येच होतात, लाईक ग्लायसिन अँड ल्युसिन.
हो हो.
पण न्यू रिसर्चने प्रूव्ह केलेलं आहे की तसं काही नाही आहे, दोन्हीमध्ये हे आहे. फक्त नॉन व्हेजिटेरियनमध्ये हे ग्लायसिन आणि ल्युसिन थोडं कमी क्वांटिटीमध्ये जास्त असतं.
बरोबर.
इथं थोडं हे करण्यासाठी क्वांटिटी आपल्याला त्याच्यामध्ये जास्त इन्शुअर करायला लागते.
ओके.
आणि ह्या परत मी तिथंच येतोय की हे सगळं जरी असलं तरी तुमची गट हेल्थ चांगली लागतेच. गट हेल्थ जर का वीक असेल तर त्याला मग काहीच कोणच काही हे करू शकत नाही. आणि तुम्हाला त्यासाठी डिटॉक्स करून, तुमचा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून मग तुम्ही जर का protein कन्झम्पशन करताय तर ते बॉडीला लागू होणार. And again I am repeating, just taking a protein, just taking a protein supplement and just consuming a protein food is not sufficient.
Okay
Simultaneously you have to do strength training also. तुम्हाला रोज मसल बिल्डअपवाले व्यायाम करणं पण तेवढंच गरजेचं आहे, नाहीतर त्या प्रोटीनचा काही उपयोग नाही.
okay okay.
ते एवढं महागडं protein तुम्ही घेणार आणि दुसऱ्या दिवशी ते टॉयलेटमध्ये, त्याला आम्ही म्हणतो टॉयलेट protein किंवा कमोड protein म्हणतो आम्ही त्यांना.
Actually हा गैरसमज.
ते कमोड तुमचं स्ट्रॉंग होईल किंवा ते टॉयलेटचे जे आहे ते स्ट्रॉंग होईल, तुमची बॉडी आहे तशीच राहणार ह्याच्यातली. <laughs> खरं it's a fact.
<laughs> पुढचे प्रश्न विसरले मी. <laughs> ॲक्च्युली हा एक गैरसमज म्हणावा लागेल का डॉक्टर, की protein फक्त बॉडी बिल्डर्ससाठीच उपयुक्त आहे किंवा त्यांनीच घेणं गरजेचं आहे?
<laughs> नाही, त्यांनी protein is essential for, म्हणून that's why it is called as essential ना.
For everyone, essential.
Essential amino acid, it's essential, it's a आपला तो सोर्स आहे. जसं मी मगाशी म्हणलं, it's a super hero, right?
Super hero.
So super hero सगळ्यांनाच वाटतो मला, मी सुपर हिरो आहे, कोणाला किंवा लेडीज सुपर हिरो आहे. <laughs> So तुम्हाला टवटवीत राहायचं असेल, तुमची एजिंग तुम्हाला तुमचं हे करायचं असेल, तुमचा केस जर का जास्त गळत आहेत किंवा तुम्हाला थकवा, फटीग आहे, तर त्याला protein हे राहणारच ह्याच्यातलं.
Okay, right.
पण again it should be combine with activity, हे मी आता सांगेन.
Okay okay.
नुसतं ते काय म्हणतात, पी हळद आणि काय म्हणतात हो गोरी, घे protein आणि तुझी बॉडी बिल्डअप झाली, एवढं जर का सोपं असतं तर मग आपल्याला सगळे बॉडी बिल्डर दिसले असते.
हो गोरी. बरोबर आहे.
आपल्या आजूबाजूला आजकाल बॉडी बिल्डर नाही दिसत, हे असे हे बिल्ड झालेले दिसतात.
बरोबर, अगदी.
सो तुम्हाला त्या डेव्हलप करण्यासाठी protein हा एक कॉम्पोनंट आहे. protein हा एकमेव कॉम्पोनंट नाही आहे सिक्स ॲब्स डेव्हलप करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी.
बरोबर.
बऱ्याच सारख्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. डिसिप्लिन ॲक्शन येते, सातत्याचं हे येतं, स्ट्रेंथ ट्रेनिंगसाठी बाकीच्या पण तुमच्या एलिमेंट्स ह्याच्यामध्ये. तर कार्बोहायड्रेट पण तेवढाच इक्वल रोल आहे. असं नाही की बाबा फक्त protein protein.
बरोबर. बरोबर.
काय काय लोक काय करतात की एकदम कार्बोहायड्रेट बंद करायचं आणि मी हेवी protein डाएट सुरू करतो.
हं, हं.
मग ते protein वाढवतात, पण प्रोटीनबरोबर फॅट पण ते त्या केसमध्ये वाढवलं जातं.
बरं.
आणि मग त्या लोकांना हे आणि त्याच्यात मग काय काय ते मध्ये किटो डाएट वगैरे भरपूर आलं होतं, तर ते 3-4 महिने बरं पण वाटतं, वजन पण लॉस होतं, पण 6व्या 7व्या महिन्यात मग कार्डियक प्रॉब्लेम्स त्या केसमध्ये सुरू होतात.
अगदी. Okay.
अथ्रोस्क्लेरोसिस रिस्क त्या लोकांच्यामध्ये वाढून दिसून येते याच्यातली.
Right. Thank you so much doctor, आजच्या एपिसोडसाठी खूप छान झाला. protein म्हणजे फक्त बॉडी बिल्डर्ससाठी नाही आहे, हे एक इसेन्शियल एलिमेंट आहे आणि सुपर हिरो आहे डॉक्टरांच्या मते. आणि त्याचं योग्य प्रमाणसुद्धा तितकंच गरजेचं आहे. सो सायंटिफिक नॉलेज असणंही तेवढंच गरजेचं आहे. त्या हिशोबानेच बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म्युला दिला आहे, तुमच्या वजनाला 0.8ने गुणलं तर येणारा जो काउंट असेल तेवढं protein तुम्हाला आवश्यक आहे रोजच्या तुमच्या protein रिक्वायरमेंट भागवण्यासाठी. सो आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.